गुड आफ्टरनून मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं. आणि मस्त इथं जेवण जेवण बनतंय, भात लावलाय, डाळ आहे, गवारीची भाजी केली सकाळी, नाश्ता वगैरे झाला, कामाला जाऊन आलो आणि आज परत गावाला चालू आहे. गावाला नाही, पुण्याला जाणार आहे, वाकडला. माझ्या वहिनीची आजी वारलेली आहे, त्यांची दशक्रिया आहे. तर आमोशा आल्यामुळं, संडेला आमोशा असल्यामुळं मार्गशीर्ष लागतो आहे. मग शनिवारीच पाचव्या दिवशीच केला आहे त्यांनी. तर कसं ज्या दिवशी झालं त्या दिवशी नाही जाता आलं आम्हाला, तर मग आज जाणार आहे. आणि जाधवांनी दुटी घेतलेली, त्याच्यामुळे जाधव बाहेर चालले. ते शनिवारी चालले शिर्डी शनी शिंगणापूरला. त्यांची पण पॅकिंग करायची, आमची पण पॅकिंग करायची. बेडवरती इथं सगळा कपड्यांचा पसारा घातला आहे. त्यांची बॅग भरून द्यायची, माझी बॅग भरायची आहे. आणि मी आज जाऊन संडेला रिटर्न येईल. बहीण आहे माझ्यासोबत छोटीवाली. काय का छोटे? <laughs> छोटी बहीण इकडे बाल्कनीत बसली बाहेर. <laughs> छोटे, वाळण का तुझी नेलपेंट? वाळ वाळ. तर चला आता मस्त जेवण वगैरे करून दुपारी कामं आवरली का मग निघणार. 3 वाजेपर्यंत बघू, ट्राय करू निघायला. कुठं चालले स्वारी?
पुण्याला.
स्वारी चालली पुण्याला. तिथून चेंबूर मैत्री पार्क, तिकडनं शिवनेरी या शिवशाही, जे मिळेल ते. चला, तुम भी हमारे साथ. पोचलोय मैत्री पार्कला. बघूया आता कुठली बस येते. एक शिवनेरी आताच गेली, थोडी आधी आलं असतं मग तिच्यात झालं असतं आपल्याला आता. पण ते खाली असेल तरच जाता येतं. बघूया आता. कैसा लग रहा है?
बहुत मस्त.
बहुत मस्त. आखी गाडी खाली आहे, थोडीशीच माणसं आहे गाडीमध्ये.
आमचीच गाडी आज.
गाडी आमचीच आहे आज. ते बाई मग इथं आहे पुरी. चला आता 3 तास तरी पकडून चालायचे जायला. हो, हिनी विंडो सीट घेतली, माझी सीट आहे, हिने घेतली आज. झोपणार असं तर इकडून यायचं.
का गं?
मग तुला काय बघणार नाही तर तू कशाला तिकडून बसेल? फायदा काय? मी बघल ना तिकडून. जोपर्यंत जागी आहे तोपर्यंत तिकडनं राहायचं, ज्यावेळी झोपशील त्यावेळी तू इकडनं ये, ठीक आहे? हां, तिला उलट्यांचा त्रास होतो, ती बोलते मी झोपून घेईल. जेव्हा ती झोपेल तेव्हा तिला इकडनं, मी तिकडनं शिफ्ट होणार. हां, चल एन्जॉय, बघून घे तोपर्यंत.
अरे संप किती बडबड बाबा.
जबाई.
एवढं आहे अजून.
मग काढ की.
हा, आला आला आला. थांबन पण कस काय खरंय नाही का?
हम्म. मी तर आधी याच्यानेच बोलत होते, लाल डब्याने जायचं का? गरम नाही होत आहे ना म्हणून बोललो त्याच्याने. पण याच्यातच मी बोललं की लय थांबतील ना इकडं तिकडं, म्हणून नको. पण ठीक आहे आता याच्यात तर याच्यात. त्याच्या गावात तिकडं कुठं चालला घेऊन?
परत येशील ना?
एसटीचा प्रवास असल्यावर असंच असतंय ना, कारण हे असं तर एवढ्या वेळात अर्ध्या रस्त्यात गेलो असतो आपण नाही कधीच.
कधीच थांबायचं नाही.
आमची कार उद्या शिर्डीला जायची म्हणून आम्हाला ST महामंडळाचा प्रवास आहे. पण चांगली AC बस आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे ना गं. साफसुथरी गाडी आहे चांगली मस्त. कधीतरी सगळ्याचा अनुभव घेतले पाहिजे. इथं पनवेलचा ST depot आहे.
कसली
गर्दी आता तरी नंतर बघायला पाहिजे. इथे आमची बस थांबली. पॉपकॉर्न घेतले बाईने, आता बोलते तिखट लागत नाही. <laughs> हा हा ना हो.
अभी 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 येत आहे ना.
फायनली पुण्याला उतरलो फायनली. इथं भाऊ शोधायला लागेल आमचा आता. बस गेली आमची. हा? ए थांबा, भाऊला फोन करू द्या. मला घ्यायला आला का तू? बापरे, थंडी नाही लागत? होय ना?
जर्किंग घालून आलाय तो, पॅकिंग होऊन आलाय.
मला वाटलं बाईक आणले काय पप्पानी. बस मांडी घालून बाळा, उभा काल राहिला. दिसत नसेल ना तुला बसल्यावरती? भावासोबत बाचा पण आलाय पिकअप करायला आम्हाला. नाही जेवलं पिलं तू लय लवकर?
काय अरे.
हा.
जेवला.
तर घेऊन बसले सगळी. हा, मग आता आम्हाला गाठा ट्रॉफिक लागलं होतं ना. का गा?
या जेवायला.
बरे ना, अंगत पंगत बघ गावच्या सारखी नाही का एवढी आपल्याला, एवढी माणसं आपली. हा आणि मग बस बाळा बस. कशाच्या का निमित्तानं देवाचं दर्शन होईल ना मग.
झालं.
मग माझ्या याला याडे थोडं तिचं मग असे चाललं होतं म्हणली बरं का.
आले आलेच. हो, बायपास खुली.
हम्म.
काय करतो एवढं फोटो काढून?
ती याला टाकेन ना मी यूट्यूबला टाकेन ना मग ते भाऊच्या मोबाईलवर याच्यावर सगळे बघा देत, ज्याला त्याला बघता येतं ना.
युट्यूबला. कोणाला बी दिसन ते, कोणाला बी.
किती रंगवले कुकानी कपाळ बघ ना.
आपल्याला जाते.
हा, मग तुम्ही माई माणसं आहे, तुम्हाला नको दाखवू, लोकांनाच दाखवायचं का नुसतं? आपल्या घरच्यांना काय होतंय? जेवढं काय चाललंय आमच्या जीवनात तेवढं दाखवलंय मी.